रेस्टॉरंट स्टाईल methi malai matar अगदी मस्त रेसिपी आहे आणि खूप छान आहे, चव अगदी मस्त आहे. तर कशी करायची मी थोडक्यात तुम्हाला समजावून सांगणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला shalini daughter या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू. मी 3 कांदे चिरून घेतले, ते आपल्याला कढईत घालायचे आहेत आणि त्याच्यात लसूण घालते आहे मी. त्याच्यानंतर शेंगदाणे घालते, साल काढलेले शेंगदाणे आहेत ते घालते, थोडेसे मगज बी आणि पांढरे तीळ घालायचे आहेत आपल्याला. काजू वगैरे मी वापरलेले नाहीत, नंतर मी तळून त्याच्यावरती घालणार आहे, म्हणजे पेस्ट पण छान होते आणि ग्रेव्हीत काजू पण छान दिसतात, म्हणून असं आपल्याला शेंगदाणे वगैरे घालायचे आहेत. तर ज्यांच्याकडे काजू अवेलेबल नसतील त्यांनी शेंगदाणे घालावेत आणि ही भाजी बनवावी. आता मी लोणी घेतले, लोणी थोडंसं पातळ झालं विरघळलं की आपल्याला त्याच्यात मटार घालायचे आहेत, मटार घालायचे आणि त्याच्यानंतर मी निवडून चिरून ठेवलेली मेथी आहे ती मेथी घालते मी आणि मंद आचेवर अगदी छान थोडंसं मीठ टाकूनही आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. अगदी मस्त त्याचा स्मोक केला पाहिजे, अशा प्रकारे करायची. हे वाटण आता मी तयार करून ठेवते. आता हे मेथी आणि मटर आपले छान झालेले आहेत, ते मी गार करायला ठेवते दुसऱ्या भांड्यात काढून आणि आपण आता मेथीची मलाई मटर बनवूया. तर त्याच्यासाठी मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्याच्यात मी जिरे घातले, त्याच्यानंतर पेस्ट घालते मी आणि अगदी छान भाजून घ्यायची, खरपूस भाजायची, म्हणजे हिरवा असं काय लागत नाही आणि कच्चं पण दूर होतं. अगदी छान आपल्याला ही परतून घ्यायची आहे. त्याच्यात मी मिरची घातलेली आहे, तुम्हाला दिसत असेल मिरची मोठी मोठी आहे, तिखट लागण्यासाठी मिरची घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे. आता मटर आणि मेथी घातलेली आहे, मस्त हलवून घेते. थोडंसं कोमट पाणी घालायचं आपल्याला, गार पाणी शक्यतो भाज्यांमध्ये वापरायचं नाही, म्हणजे चव अगदी छान राहते आणि कलर इतका छान येतो ना, अगदी मस्त कलर येतो. आता आपण गरम मसाला घातलेला आहे, अगदी मस्त भाजी बनवायची आहे आपल्याला. थोडीशी मी शिजवून घेते आणि वरून तळून मला काजू बदाम घालायचे आहेत, मनुके घालायचे आहेत. तर आता मी मलाई घालते आहे, मलईत थोडंसं दूध मिक्स केले मी आणि ते घालायचं आणि मस्त हलवून आपण झाकून ठेवायचं. तर आता अगदी छान आपली भाजी शिजलेली आहे, वास खूप छान येतो आहे, अरोमा मस्त आलेला आहे. आता वरून फोडणी बसलीच पाहिजे, तर फोडणीसाठी मी तेल घेतले, तेलात मोहरी घातलेली आहे, थोडंसं हिंग घालते आहे मी. त्याच्यानंतर आपल्याला काजू घालायचे आहेत, काजू घातल्यानंतर मी थोडेसे मनुके घालते आहे, त्याच्यानंतर मगज बी घालते आहे. तर हे सर्व हलवून घ्यायचं, अगदी फोडणी छान बसली पाहिजे, म्हणजे फोडणी छान झाली की भाजीला अजून एकदा स्वाद इतका छान येतो ना की काही विचारू नका. आता आपण लोणी पण घातलेलं आहे.